नमस्कार. आपण आता प्रकरण सुरू झाल्यापासून किती 10 दिवसांनी भेटतोय साधारण, असा माझा अंदाज आहे. तर 10 दिवसापूर्वी जर मीटिंगसारखी आहे की या प्रकरणात काय झालं याची चर्चा चर्विचरण करण्यापेक्षा हे आम्ही बंद करण्याचा कसा प्रयत्न. त्याचं कारण त्यांनी असं दिलं आहे की होणारी कठोर टीका व सामाजिक संघर्षग्रस्त तणावाचे वातावरण हे त्यांच्या स्वतःच्या सहन करण्याच्या पलीकडचे आहे व त्यांचा त्यांच्या आत्ताच्या रुग्णांच्या ट्रीटमेंटवर सुद्धा परिणाम होईल अशी त्यांना भीती वाटत आहे. या परिस्थितीमध्ये त्यांच्या वैद्यकीय विषयावर पुरेशा प्रमाणावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, रात्री झोपू तर शकतच नाही आहेत. त्यामुळे इतर रुग्णांवर अन्याय होण्यापेक्षा तसेच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेच्या व हिताच्या दृष्टीने त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील, ते फक्त इथेच काम करतात, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. या प्रकरणाची व्याप्ती व गांभीर्य लक्षात घेऊन रुग्णालय प्रशासनाने त्यांचे राजीनामा पत्र लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन विश्वस्त मंडळासमोर ठेवले आहे. म्हणजे हे एकूण आपल्याला जर हे असेल तर आपण एक केलं होतं की डिपॉझिट घेण्याची जी पॉलिसी होती ती दीनानाथमध्ये छोट्या रकमेसाठी कधीच नव्हती, पण मोठ्या रकमांसाठी विशेषतः 5 लाख 10 लाखाच्या पुढे जर असलं तर ती होती. ती आपण गेल्या 4-5 दिवसापूर्वी काढून टाकली. दुसरं आपण जे केलं आहे ते आपले स्टाफ जो असतो तो ओव्हरवर्क आहे, तुम्ही बघितलं असेल खालीसुद्धा. तर ते ओव्हरवर्क असल्यामुळे बोलण्या वागण्यामध्ये एक जी संवेदनशीलता पाहिजे असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तर देईन.
उदाहरण पत्रक व्हायरल होत आहे.
समितीचा अहवाल आलेला आहे. मग तुम्ही रुग्णालय प्रशासन म्हणून या सगळ्या प्रकरणाला रुग्णालय जबाबदार आहे असं आता तरी मानता?
शासकीय अहवाल अजून आमच्याकडे आलेला नाही आहे.
मग माध्यमात स्फोट झाला आणि सगळ्यांनी सांगितलं.
एकूण 3 नाही, पण आमच्याकडे अजून यायचा आहे. तीनही कमिट्यांचे एकच शासकीय अहवाल नाही आहे, 3 अहवाल येणार आहे. ते सर्व अहवाल आल्यावर त्याचा अभ्यास करून या विषयावर मत देणं योग्य होईल. प्रत्येक अहवालावर मत करणं म्हणजे खूप घाई झाल्यानेच म्हणणं जास्त चांगलं आहे.
तुमचं म्हणणं तुम्ही सांगू इच्छिता. कोण आहे याला जबाबदार?
याच्या मृत्यूशी याचा कोणाचा काही संबंध नाही.
सर, मग डिपॉझिट तुम्ही आतापर्यंत का घेत होते आणि आता बंद का केलं?
डिपॉझिट सांगतो, डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते. जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घ्यायचे
नाही, धर्मादायकाच्या आदेशानुसार पेशंटची डिपॉझिट घेतली आणि गरीब पेशंटची
नाही घेत. आता तेच सांगतोय मी तुम्हाला, काम खूप वाढतं आणि जास्त कॉम्प्लेक्स केसेस येतात, त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केले. मी आता तो वादाचा मुद्दा करतो,
टॅक्स का भरताय?
तर यात वारंवार प्रश्न,
त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही आणि थकूच शकत नाही, नाही तर बंद करतील.
मग पालिका सरकार तर म्हणतीये की
यात एक प्रश्न उपस्थित होतोय की उपचार
मी सांगतोय ना कोर्टामध्ये, मी आपल्याला सांगतोय ना कोर्टामध्ये टॅक्स भरतो. त्याचा अर्थ तुम्ही
तुम्ही थोडं एक्सप्लेन करा ना नेमकं डिस्प्यूट काय, ज्या कारणावरून तुम्हाला कोर्टात भरायला पालिकेचे प्रॉपर्टी टॅक्स बिलिंग डिपार्टमेंट generate होतंय ऑनलाईन,
हा कोर्टात कोर्टात का भरता तुम्ही? कोर्टात का भरता?
ते सांगतो त्यांचं जे टॅक्स आकारणीची जी प्रथा आहे ती त्यांनी मला कळलं नाही.
त्याच्यामध्ये 27 कोटी रुपये थकीत रक्कम दाखवते.
म्हणजे कोर्टामध्ये जाण्याचा जगात प्रत्येकालाच डेमोक्रेसीचा कोर्ट हा स्तंभ आहे ना.
हो आहे, पण टॅक्स जास्त झाला म्हणून तुम्ही कोर्टाकडे गेले ना.
मूळ आक्षेप असा आहे, मंगेशकर रुग्णालयावर मूळ आक्षेप असा आहे, सुरुवातीपासून तुम्ही
कुठला
वेगवेगळ्या पद्धतीने महापालिकेतून
नाही, ते FSIला सगळे पैसे भरलेले, काही फायदे नाही.
टॅक्समध्ये रिडम्पशन तुम्ही किंवा सवलत जी आहे ती घेता, कमर्शियल
टॅक्समध्ये आम्ही सवलत घेतलेली नाही. तुमचं म्हणणं मला समजलं. फक्त मी असं म्हणतो की चॅरिटेबल आम्ही काम करतो का नाही ठरवण्याची ज्या यंत्रणेवर जबाबदारी आहे चॅरिटी त्याच्यात दर महिन्याला आम्ही आमचे सर्व चॅरिटीचे हिशोब त्यांना सबमिट करतो आणि तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे चॅरिटी कमिशनरांना की दिनानाथ रुग्णालय चॅरिटीच्या रुग्णांची नियमांची पाय करते का नाही.
The government inquiry panel has stated that the patient was
Patient was never
That is what the report says.
Not one, not even one out of million.
Sir, रुग्ण ज्यावेळेस रुग्णालयामध्ये आला त्यानंतर त्याला भरती जवळपास 5.5 तासांचा वेळ लागला अशा पद्धतीची माहिती आहे.
सर, तुम्ही आता
जर कदाचित 5.5 तासामध्ये त्याच्यामध्ये किती तथ्यता आहे? कारण बाहेर
ह्याच्यात तथ्य नाहीये, म्हणूनच मॅटर्नल मॉर्टॅलिटी कमिटीची मीटिंग काल कॉर्पोरेशनला झाली.
याला जोडून
डॉक्टर घ्यायचं सर, या संपूर्ण वादाच्या मध्ये
चौकशी झाली. जी भिसेंची केस आहे, आता सध्या किती केसेस 10 लाख रुपये, तुमचे SOP काय आहे? हे पैसे मागायचे अधिकार कुणाला आहेत? असं खाली डॉक्टर
सांगतो. आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहे, शस्त्रक्रिया करणार, किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता.
पूर्ण होऊ द्या ना, मॅडम. त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. त्यांचं पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या.
त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतं. ह्या केसमध्ये चॅरिटीचं ऑफिस त्या कुणाकडेही, कारण ते नातेवाईक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले, ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं. ऑल the time ते काय झालं, फक्त त्यांचं डिपार्टमेंट, त्यांची OPD आणि नंतर तिथून घरी जाणं, रागावं असं म्हणूया आपण.
काय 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 झालं होतं?
तुम्ही याच्या आधी जे पत्र लिहिलं,
ते मी ऑलरेडी दिलं आहे. आपण आता जे शासनाच्या चौकशी अधीन आहे ते आता रिपीट करायला नाही.
सर, याच्या आधी जे तुम्ही पत्र लिहिलं त्याच्यामध्ये असंवेदनशील या संदर्भात स्ट्रेस झाला, दोन्ही बाजूला झाला.
मुख्यमंत्र्यांना पण कोट केलेलं आहे.
एक्झॅक्ट तुमचा
वर गर्दी असली, एअरपोर्टवर आपण आता बघतोय. तर संवेदनशीलता म्हणजे काय होतं, कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटशी सहानुभूतीने आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो. I have absolutely agree. आम्ही कधीच डिनाय नाही करत.
असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे. एकाच वेळी सगळं एकाच वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे 5 तास होते, ते हॉस्पिटलमध्ये पूर्वी 5-6 वेळा येऊन गेले होते, त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना 5 तासामध्ये नक्की सोपं होतं. त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता, नाहीतर मग संपणारच नाही.
वैद्यकीय
त्रास होत होता तर त्या क्षणी तिला ऍडमिट का करून घेतलं?
ऐका ना, एवढ्या एका
डायरेक्ट आरोपी करता असं समजतोय. तुम्ही बाजू त्यांची तर त्यांच्या हॉस्पिटलकडनं काहीच माहिती देत नाही. तुम्ही डॉक्टर यांनी राजीनामा दिला, डॉक्टर
हे जबाबदार नाहीये ते शासन आणि त्यांच्यामध्ये जे सगळा डायलॉग झालाय.
हॉस्पिटलची बाजू मांडा.
तुमच्या प्रशासनाबरोबर त्यावेळेस काम करत होतं ज्यावेळी ही महिला हॉस्पिटलमध्ये आली.
कोण शासन? कोण शासन?
सीएमओ ऑफिसमधून तुम्हाला जो फोन आला
आता ती रक्कम भरा, ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही. बस. नाही, ऐका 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 ना, आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही. मी ऑपरेशन डॉक्टर घैसास आणि शासन, कारण ती ट्रीटमेंट देणं, ऐका ना, ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाहीये. प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या.
सूचना प्रशासनापर्यंत जाण्यासाठी 5.5 तास का लागले?
5.5 नाही, मला हा त्यांचा फोन 2, 2:15 ला. ते सकाळी सकाळी 10, ऐका, सकाळी 10 ते सगळं चाललंय ना, तर त्याच्यात आपण जायला नको. तुम्ही मला माझं विचारू शकता. ऐका ना, तुम्ही मला माझं विचारता ना, मला फोन 2, 2:15 ला.
एक साधा मुद्दा आहे, एक साधा मुद्दा आहे, एकच साधा मुद्दा आहे. तुमची SOP सांगितलेल्या गोष्टी घेतल्यात सगळ्या, फॅमिली कशी निघून गेली हे तुम्ही पुट ऑन करताय.
त्या गोष्टी
जेव्हा प्रेशर वाढलं,
नाही, ऐका, प्रेशर वाढण्यास प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं, त्यांच्यावर वाढलंय आणि ते त्यांना सहन बरोबर ना, मला कळलं ना, तुमचं म्हणणं चुकीचं नाही.
आता तुम्ही असं म्हणताय
हा एक प्रश्नाचं, या प्रश्नाचं उत्तर देतो. आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्यात पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाहीये. ऐका ऐका, एक ऐका, पेशंट ऐका, तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स होईल. आम्ही जे तुम्हाला अहवालाचा अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय, तुम्हाला जे दिलंय नाही मत नाही केलं, सांगतो आमचं रुग्णालय सांगतो सांगतो
चुकीचं नाही ठरवलेलं तुम्ही असं
नाही, स्वतःला क्लीन चिट नाही दिली. जरा एक सेकंद ऐका, आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं. बाकी काही नाही केलं. आम्ही
सर, याच्यामध्ये चूक कुणाची आहे? सगळ्या ज्यावेळेस येईल त्यावेळेस येईल, मात्र लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, एवढी मोठी संस्था
तेच आपण परत बोलतोय जे शासन
कायद्यानुसार.
कायद्यानुसार कोणताही रुग्ण जेव्हा प्रशासनाला कल्पना न देता निघून जातो, तर आपल्या हॉस्पिटलनी किंवा डॉक्टरनी ॲब्स्कॉन्डिंग पेशंट आणलेला आहे अशी पोलिसांकडे तक्रार.
पोलिसांना कळवतो, गेली 25 वर्ष कळवतो.
सर, ऐका ना, घाई करू नका, घाई करू नका.
नाही, काय होतं, आपण तेच बोलून काही त्यात नाही, म्हणजे वेळ नुसतं घालून प्रेस कॉन्फरन्स ही भांडायसाठी नाही.
सर, ऐका ना,
हो, किती वाजता?
1:29.
हा, ठीक, म्हणजे असेल, म्हणजे ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, असं नसतं आमच्याकडे. ऐका, आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो. 4-4 का 5-5 तास रोज 10-20 पेशंट तरी इमर्जन्सीमध्ये थांबलेले असतात, कारण खाटच उपलब्ध नसतात.
जागेचा जो वाद आहे, जागेच्या वादावर राहिलं बोलायचं. जागेबद्दल
खिलारेंचा एक पत्र व्हायरल होतंय, त्यामध्ये तुम्ही जे त्यांच्याकडून सुद्धा फी आकारली, त्यांनी जागा तुम्हाला दिली.
नाही, नाही, मूळ जागेचा प्रश्न आहे.
मूळ जागा मालक जे आहेत खिलारे, त्यांनी एक पोस्ट फेसबुक वरती लिहिली आहे आणि त्याच्यामध्ये
हो. आणि हे तुम्ही जे म्हणताय ते चुकीचं आहे.
सर, त्यांनी
चुकीचं एवढं मी सांगतो माझ्या.
राऊत बद्दल तिच्या डोक्यामध्ये हा विचार आला, म्हणजे याचा अर्थ की तुमच्याकडे आधी डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती अस्तित्वात होती.
कधी कधी
तुम्ही आता म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केली आहे.
माझ्या मते, ऐका ना, समज ऐका, जेव्हा तो असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला होता, त्यात लिहिलेलं आहे की दिनानाथला सुरुवातीला डिपॉझिट घेत नसेल, पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार.